श्री स्वामी समर्थ तर स्वामी माऊली जाणार आहेत शीतलताईकडे तर स्वामींची आज मंत्र पुष्पांजली करायची आहे सगळ्यांनी स्वामींचं अखंड नामस्मरण करायचं आहे ज्या ताई लाईव्ह आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ असं टाइप करायचं आहे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा लाईट लाईचेकडचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सगळ्यांना ज्या ताई लाईव्ह आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये टाईप करायचं आहे आपण सर्वांनी स्वामी माऊलींची सामुदायिक सेवा करायची आहे नामस्मरणाची जसं की स्वामी माऊली ताईंकडे जाणार आहेत तर प्रत्येक ताईंनी नामस्मरण स्वामी माऊलींचं चा करायचं आहे ज्या ताईंच्या घरी चाललेले आहेत स्वामी त्यांचे सगळे प्रॉब्लेम दूर व्हावे आणि स्वामी माऊलींचा कृपा आशीर्वाद त्यांना मिळावा हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते जाए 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ती अगरबत्ती दिली चिनय शीतलताई लाईव आहात का तुम्ही तुमची खूप इच्छा होती ना स्वामींची पूजा करून मूर्ती पाठवावी तर स्वामी माऊली तुमच्या घरी उद्या विराजमान होतीलच उद्या वार गुरुवार आहे स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी शीतल मोरे हो ताई शीतलताई तुमची इच्छा होती ना स्वामींची मी पूजा करून विधिवत पाठवावी श्री स्वामी समर्थ शीतलताई माफ करा तुम्हा सर्वांना मला भेटायचं आहे पण तुम्हाला माहितीच आहे की माझं जे शेड्यूल आहे ते एकदम बिझी असतं दिवसभर बघा सकाळी पण स्वामींची पूजा आज पाच दिवसांनी झालेली आहे तर दोन तास स्वामींची पूजा झाली त्याच्यानंतर स्वामी माऊलींचा नैवेद्य तुमच्या सर्वांचे कुरिअर असतात ऑर्डर्स असतात म्हणजे दिवसभराचा इतका वेळ बिझी असतो की स्वतःला सुद्धा वेळ देण्यासाठी कधी कधी वेळ मिळत नाही एक ते दीड दोन वाजता झोपायला त्यामुळे माफ करा पण लवकरच तुम्हाला भेटण्याचा योग येईलच स्वामींच्या कृपेने तर मी तुम्हाला नक्की भेटेल पण असं काही वाटून घेऊ हो नका की शीतलताईना मला भेटायचंय मला ते भेटत नाहीयेत किंवा मला त्यांच्यात जाता येत नाही कारण आपला युट्यूबला नंबर आहे प्रत्येकालाच मी माझा ऍड्रेस वगैरे नाही देऊ शकत पण मी जर तुमच्या तिकडे आले डांगे चौकात वगैरे वाकडला तर मी तुम्हाला नक्की भेटेल ताई तुमचे सगळे संकट सगळे दुःख स्वामी माऊली दूर करतील तर आज स्वामींची बघा मी सामुदायिक मंत्र पुष्पांजली घेणार आहे तर ही मूर्ती जी आहे ते शीतलताई मोरे हो ताई म्हणतायत त्यांची आहे स्वामी माऊली तर सर्वांनी अकरा माळी स्वामींचं नामस्मरण करून स्वामी माऊलीला मंत्र पुष्पांजली व्हायची आहे आणि स्वामी माऊली उद्या ताईंच्या घरी गेल्यावरती शीतलताई तुम्ही सुद्धा स्वामींच्या आगमनाचा छान असा व्हिडिओ आम्हाला बनवून पाठवा स्वामी माऊलींची छान अशी प्राण प्रतिष्ठा करा तुमच्या आयुष्यात जे काही संकट आहे ते स्वामी त्यांच्या कृपाशीर्वादाने किंवा त्यांच्या सेवेतून दूर करतील हा माझा स्वतःचा विश्वास आहे फक्त डगमगू नका स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवा पूर्ण श्रद्धेने पूर्ण निष्ठेने स्वामींची सेवा करा स्वामींच्या सेवेमध्ये एकरूप एक व्हा की तुम्हाला बाकी दुसऱ्या गोष्टी बघण्यासाठी वेळ किंवा विचार करण्यासाठी वेळ नाही मिळाला पाहिजे कारण स्वामींच्या सेवेमध्ये जे सुख आहे ते जगातल्या कोणत्याही गोष्टीमध्ये नाहीये हे मी स्वतः तुम्हाला सांगते कारण मला स्वामी माऊलींचे खूप प्रचिती आहे खूप अनुभव आहेत आणि आज दिवेच्या साक्षीने शीतलताई तुम्हाला सांगतेय की तुमचं खूप दुःख आहे तुम्ही भरपूरदा म्हणता की शीतलताई खूप संकट आहे खूप प्रॉब्लेम्स आहेत किंवा माझं दुःख खूप मोठं आहे तर ह्या जगामध्ये प्रत्येकालाच दुःख असतं सर्वजण दुःखी असतो तर मी सुद्धा खूप दुःखामध्ये होते पण त्या दुःखी आयुष्याच्या प्रवासामध्ये स्वामी माऊलींसारखे गुरु लाभले त्यांची साथ लाभली आणि आज बघा आयुष्याचं खूप मोठं सोनं आणि कल्याण झाले कारण कसं असतं माणूस माणसाला धोका देतो किंवा माणूस नावाच्या प्राण्यापेक्षा आपण आपल्या गुरुशी एकनिष्ठ राहू आपण गुरुची सेवा करू मुख्य प्राण्यांना तुम्ही अन्नदान करा किंवा गरजू व्यक्तींना तुम्ही काही गोष्टी अन्नदान करा हे सगळ्यात मोठं पुण्य आहे तर चला वेळ न घाय वाया घालवता शीतलताईंच्या स्वामी माऊलींच्या आपण सर्वांनी मंत्र पुष्पांजली करायची आहे कमेंट अजिबात थांबवायची नाहीये तर प्रत्येक जण म्हणताना शीतलताई तुम्ही नामस्मरण का घेत नाही कारण तुम्ही लोक मनापासून नामस्मरण करत नाही फक्त टाइमपास करता आणि वरून म्हणता की शीतलता आमचे प्रश्न सुटत नाहीयेत असं नाहीये श्रद्धा भक्ती ही डोळस असायला पाहिजे मनापासून असायला पाहिजे तरच तुमचे प्रश्न सुटतील नामस्मरण म्हणजे काय भगवंतापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे त्याच्या थ्रू तुम्ही नामस्मरणाच्या माध्यमातून तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचता अहो शोधल्याने काही नाही सापडत तर शोधल्याने देव सुद्धा सापडतो तर मग नामस्मरण केल्याने स्वामी का नाही तुमचं दुःख ऐकणार स्वामी माऊली नक्की तुमचं दुःख ऐकतील आणि स्वामी माऊली तुमच्या दुःख कमी करण्याचं सुद्धा कार्य करतील त्यांच्या सेवेतून तुमचा करभोग नक्की कमी होईल तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी आदिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय माणसांचे मन फार कठोर आहे माणसं वाकत नाही झुकत नाही देवासमोर ज्या देवाने सृष्टीवरती जन्म दिला त्या देवासाठीच माणसाच्या मनात शंका आहेत कसं असतं माहितीये का आपण बघा देवाला सुद्धा सोडत नाही आपलं जर काही गोष्टी चांगल्या घडल्या नाही किंवा आपलं काम झालं नाही तर माणसाचं काय घेऊन बसला तर बघा देवासुद्धा काही वेळेस सेवा करणं सोडून देतात माणसं कारण आमचं काही चांगलं होत नाहीये किंवा आम्हाला लवकर प्रचिती मिळत नाही म्हणून तर बघा हे असं मानव असतो त्यामुळे मानवामध्ये मानवा फसण्यापेक्षा गुरुची सेवा करा गुरुच्या चरणाशी राहा तुमच्या आयुष्याचं नक्की कल्याण होईल तर शीतलताई तुम्ही सुद्धा नामस्मरण करायचं आहे बागा स्वामी माऊलींचं तर सगळ्यांनी बघा स्वामी कसे बघतायत स्वामींची बघा पूजा केलेली आहे विधिवत तसंच बघा तुम्ही स्वामी माऊलीला तुपाचा दिवा जे हे तुपाचा दिवा आहे तो बरो बरोबर दोन तास चालतो बर का तो तुपाच्या दिव्याच्या साक्षीनी माऊलींची आज मंत्र पुष्पांजली शीतलताच्या करायची आहे तर शीतलताई तुमचे सगळे संकट दुःख दूर हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि स्वामींच्या मंत्र पुष्पांजीला आपण सुरुवात करू श्री सद्गुरु अक्खलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय खूप छान दादा तुमचे विचार आहेत स्वामी तुम्हाला सगळं सुख भरभरून देऊ तुमच्यासारखे सगळ्यांची मना असावी आणि स्वामींची सेवा घडवू श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ आवाज येत नाही का तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामी, स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ दो श्री, दो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामर्थ श्री स्वामी समर्थ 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 श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय